निमित्त आणि पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय श्री संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेलं सासवडकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये गटाचे शहात्तर फेरे झाले, त्याचबरोबर आठ सेमीचे फेरे पळाले आणि फायनलचा एक फेरा आता पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार या ठिकाणी जाहीर केला जातोय. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी, तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस प्रमोद शेठ घुले पाटील व घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली शिवन्या प्रमोद शेठ घुलेवाडी तालीम संघ मोहम्मदवाडी पुणे यांचा पक्षापाल आणि त्यातून पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर नेवरेकरांचा वजीर नाईन वन सिक्स वजीर आणि पक्षाची गाडी आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अतुलदादा जगताप आणि पैलवान पुरंदर केसरी राहुलदादा जगताप सासवड आणि वृंदात दीपक पांगारे वेळू पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली फायनलला. या सेमीमध्ये संघर्ष झाला होता, सामना झाला होता, परंतु फायनलला गाडी पाहिली शिवमल्ला प्रसन्न पुरंदर केसरी राहुल दादा जगताप सासवड यांचा कन्हैया आणि त्याचबरोबर शार्वी शनिवार गायकवाड तळगाव यांचा सूर्याबाई. सुंदर अशी गाडी सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली आणि जी गाडी पाहिली नाही त्या सेमीमधली ती गाडी होती वृंदा दीपक पांगारे वेळू वेळूकरांचा शिरप्याबाई आणि त्याचबरोबर यश गोसावी हिंदकेसरी यांचा लाडू लाडू शिरप्या कन्हैया आणि सुर्ल्याबाई आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
पुरंदर हवेलीचे भाग्यविधाते आदरणीय श्री संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आणि दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य अशा सासवडकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न श्रियांश अनिकेत कांचन उरुण कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मोर्या प्रसन्न श्रेयांश निकेत कांचन उरुळी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली श्रेयांश विकास वेताळ सुरली कैलासवासी संजय शामराव शिरवडे शिरवडेकरांचा निशान पाहिला आणि त्याचोडीला लक्षाग्रुप वाघोली पुणेकरांचा लक्ष पाहिला. लक्ष आणि निशान आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पुरंदर केसरी.
पुरंदर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय श्री संजयजी चंदूकाका जगताप आणि त्याचबरोबर दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये खरोखर चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्याकरता पंचांनी या ठिकाणी निर्णय घेतला, चौथा आणि पाचवा क्रमांक दोन गाड्यामध्ये समान वाटून देण्यात येणार आहे. चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाचा मान पटकवलेल्या दोन गाड्या तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न हनु ड्रायव्हर मोरगाव आणि तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन रणजित निंबाळकर फलटण या दोन्ही गाड्यांसाठी चौथा आणि पाचवा क्रमांक समान वाटून देण्यात आला.
सुंदर असं पुरंदर केसरी पर्व दोनचं आयोजन नियोजन करण्यात आलं. आजच्या मैदानातील चार आणि पाच नंबरच्या गाड्या पात्र ठरलेल्या. तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी अरविंद शेठ धनावडे, कात्रज भिलारवाडी पुणे, अनन्या प्रदीप शेठ केणी, विशाल शेठ केणी, नंद्या लक्षा राणा ग्रुप चिंचपाडा पनवेल यांचा लक्षा पाल आणि त्याचोरीला अरुण अण्णा शेठ साखरे हिंजवडी, हिंजवडीकरांचा बिल्ला, बिल्ला आणि लक्षा पाच नंबर तासावरती पाहिली आणि आठ नंबर तासावरती गाडी पाहिली. आई तुळजाभवानी प्रसन्न अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा सर्जा आणि त्याबरोबर नारायण शेठ धामशे कोटिंबे कर्जत, सागर फाळके, अमर फाळके सातारा रोड, पुष्पा आणि सर्जा, लक्षा बिल्ला आणि सर्जा आणि पुष्पा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चार आणि पाच चे विभागून बक्षिसाचे मानकरी.
पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी जब्या सूर्या ग्रुप किवळे हवेली आणि कुमारी ध्रुविका धीरज रानवलकर सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. या सेमीमध्ये सुद्धा संगनमत झालं, दोघांनी संगनमत केलं आणि फायनल साठी गाडी पाहिली. कुमारी ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर सासवडकरांचा पब्लिकचा विताळ बादल पाळ आणि चतुरीला आरोही पंकज गाडगे शिरसवडीकरांची रायफल पाहिली. ही गाडी फायनलला पाहिली आणि त्यांच्या संग्रामात झालेली दुसरी गाडी पिंटू शेठ रेणू शेठ मार्तंड मावळ किंग मार्तंड बादल आणि रायफल आजच्या भव्य आणि दिव्य अशा पुरंदर केसरी पूर्व दोन चे तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्तानं आणि त्याचबरोबर दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी सार्थक बाबाराजे जगताप सासवड आई तुळजाभवानी प्रसन्न आयुष योगेश फरांदे आणेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या. या सेमीमध्ये सुद्धा या ठिकाणी सामना झाला होता. दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि फायनलला गाडी पाहिली. सार्थक बाबाराजे जगताप सासवड यांचा व्हाईट गोल्ड तेजाभाई पाहिला आणि त्या जोडीला डावीला तनिष्का सागराजे गाडगे मुरुम, सरपंच नामदेवराव शिंगटे मुरुमकरांचा फोर बाय फोर कबाली पाहिला. आणि जी गाडी उत्तेजनार्थ त्यांच्या संगनमत झालेली ती गाडी पाहिली नाही. अशी गाडी पाहिली ऋतुजा गोरक्षेठ मांगडे, मांगडेवाडी पुणे, सचिन मामा पिंपुळे यांचा या ठिकाणी कन्हैया पाल आणि त्या जोडीला छत्रपती संभाजीनगर यांचा चेंडू चेंडू कन्हैया तेजा आणि कबाली आजच्या भव्य आणि दिव्य अशा पुरंदर केसरी पर्व दोनचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्तानं आणि त्याचबरोबर दत्त जयंती उत्सवानिमित्तानं आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं मैदान. आजच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख रुपये आणि त्याचबरोबर प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी स्वराज उर्फ स्वराज भैया संदीप उर्फ पिंटू शेठ मुळक वडकी पुणे, ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमार देवराज नितीन आबा शेवाळे हडपसर आणि रिया प्रदीप गीते बदलापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या बैलांना संबंध महाराष्ट्रभर आपल्या मालकांचं नाव लौकिक केलं अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला स्वराज संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक, सरपंच केरबा शेठ मोडक वडकी पुणे यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्या जोडीला पाहिला अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते बदलापूर यांची आता चालू सीझनची एक आठवड्यापूर्वीची विक्रमी खरेदी एकावन्न लाख रुपये असा पाखऱ्या पाखऱ्या आणि कॉकटेल आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील पुरंदर केसरी पर्व दोनचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.